सुरुवातीलाच एक ब्रेकिंग न्यूज. प्रफुल्ल पटेलांनी तुमचं दिल्लीमध्ये कारनामे बाहेर काढलेले आहेत, तर अर्धी निवडणूक सोडून पळून जाण्याची वेळ येईल असा घणाघात अजित पवार गटाचे प्रवक्ते उमेश पाटलांनी केलाय. सुप्रिया सुळे यांनी तोंड उघडलं तर अजितदादांना तोंड दाखवायला जागा राहणार नाही असं वक्तव्य जितेंद्र आव्हाडांनी केलं होतं. त्यावरून आता umeshpatil यांनी पलटवार केलाय.
बहिणीची नक्कल करणारा भाऊ कधी महाराष्ट्राने बघितलाय का? पण हिनी जर कधी तोंड उघडलं ना तर तुम्हाला तोंड दाखवायला जागा उरणार नाही. माझ्याकडनं लिहून घ्या. तेव्हा जास्त तिच्या नादाला लागू नका, जास्त नकला बिकला करायला जाऊ नका, जास्त टप्पे टोमणे मारू नका. नाही तर एक दिवशी खरंच वैतागून बोलायला लागली तर सगळा सुपडा साफ करून टाकेल.
जितेंद्र आव्हाडांना ते विक्षिप्त माणूस आहे. त्यांच्या फार्म हाऊसवरच्या वॉचमननी जर तोंड उघडलं तर या जितेंद्र आव्हाडला तोंड काळं करून महाराष्ट्र सोडून पळून जायची वेळ येईल. एवढे कारनामे त्या फार्म हाऊसवर जितेंद्र आव्हाडांचे जे आहेत ते केलेले आहेत, घडलेले आहेत, तिथल्या लोकांना ते माहीत आहे. त्यामुळं विनाकारण असली तोंड उघडायची भाषा आम्हाला नका सांगू. प्रफुल्ल पटेलांनी तुमच्या दिल्लीतल्या कारनाम्यांचे जर बाहेर काढण्याच्या करता तोंड उघडलं तर अर्धी निवडणूक सोडून पळून जायची वेळ येईल.